मंगळवेढा तालुक्यातील सिद्धनकेरी गावातील सिद्धनकेरी डोणज मठाचे मठाधिपती यांना गावकऱ्यांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. काल रात्री 9 वाजल्यापासून रात्रीच्या 2 वाजेपर्यंत गावातील 9 जण त्यांना सातत्यानं मारहाण करत होते, अशी माहिती मिळाली आहे. या मारहाणीत त्यांना मानेवर, पाठीवर, पायावर आणि पार्श्वभागावर मोठ्या प्रमाणात इजा झाली आहे. इतकंच नाही तर मारहाण करणारे लोक पहाटेपर्यंत मंदिराच्या परिसरात घुटमळत राहिले. दरम्यान मठाधिपती यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पहाटे 5 वाजेच्या सुमारास पोलिसांनी मारहाण करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतला असून मंगळवेढा पोलीस स्टेशन इथं त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मारहाणीत जबर जखमी झालेले मठाधिपती यांना सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. हा प्रकार नेमका कोणत्या कारणासाठी घडला याबाबत स्पष्ट माहिती अद्याप मिळाली नसली तरी मंगळवेढा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.